शेतकरी मित्रांनो, चला आज चोवीस सात दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहू. कांदा बारा ते तीस रुपये, लसूण एकशे सत्तर ते दोनशे रुपये, बटाटा तीस ते पंचेचाळीस रुपये, भेंडी बारा ते तीस रुपये, गवार तीस ते सत्तर रुपये, टोमॅटो पंचेचाळीस ते साठ रुपये, वाटाणा साठ ते ऐंशी रुपये, घेवडा तीस ते साठ रुपये, दोडका दहा ते पंचवीस रुपये, मिरची तीस ते पस्तीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी दहा ते पंधरा रुपये, कारले दहा ते तीस रुपये, डांगर सहा ते बारा रुपये, गाजर पस्तीस ते चाळीस रुपये, फ्लावर दहा ते पंधरा रुपये, कोबी दहा ते पंधरा रुपये, वांगी पंचवीस ते पस्तीस रुपये, ढोबळी दहा ते पस्तीस रुपये, तोंडली पंधरा ते तीस रुपये, बीट दहा ते वीस रुपये, शेवगा वीस ते ऐंशी रुपये, ढेमसे पंधरा ते तीस रुपये, घोसाळी वीस ते पंचवीस रुपये, झेंडू भगवा पन्नास ते सत्तर रुपये, झेंडू पिवळा साठ ते नव्वद रुपये, कोथिंबीर चार ते सात रुपये जुडी, मेथी आठ ते दहा रुपये जुडी, शेपू चार ते आठ रुपये जुडी, बीन्स पन्नास ते सत्तर रुपये, स्वीटकॉर्न पंधरा ते वीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.